सध्या लाडक्या बहिणींचे पैसे काढण्यासाठी बँकेमध्ये होत असलेल्या गर्दीचे जे फोटो दाखवले जात आहेत ते पूर्णपणे खोटे आणि दिशाभूल करणारे आहेत. याबाबत वाशिम जिल्हा संभाजी ब्रिगेडनं नेमकी वस्तुस्थिती काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न एका पत्रकाद्वारे केला आहे. लाडकी बहीण ॲप किंवा नारी शक्ती पोर्टलवरून अर्ज केला आहे, तो मंजूरही झाला, परंतु पैसे बँक खात्यात आलेच नाही. तर आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही हे तपासून पहा असं सरकारकडून सांगितलं जात आहे. या योजनेसाठी राज्यातील 1.5 कोटीपेक्षा जास्त महिला पात्र ठरल्या असा दावा देखील सरकारकडून केला जातोय. मात्र यातील निम्म्याहून जास्त महिलांच्या खात्यातील पैशांचा अजून मेळच लागला नाही. अनेक महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाले, मेसेजही आले, फोन देखील आले, मात्र खाती तपासून पाहिली असता बऱ्याच खात्यात पैसे नाहीत. मात्र हे पैसे संबंधित महिलेच्या डीबीटी अंतर्गत आधार लिंक खात्याला गेले. मात्र नेमक्या कुठल्या बँकेच्या कोणत्या खात्याला गेले यासाठी सरकारनं हे पैसे नेमकं कोणत्या खात्यात गेले हे सांगण्यासाठी कुठलीच वेबसाईट, पोर्टल किंवा हेल्पलाईन उपलब्ध करून दिली नाही. सरकारनं याबाबतची सर्व गाईडलाईन जारी केली आहे, ती अर्धवट माहिती देणारी किंवा चुकीची आहे. तर सरकारकडून काय सांगितलं जातं की आपलं खातं आधार लिंक आहे किंवा नाही हे तपासून पहा. जर आधार लिंक नसेल तर बँकेत जाऊन आधार लिंक करून घ्या किंवा आधार लिंकशी संलग्न इतर बँकांची खाती तपासा. मात्र खात्याला आधार लिंक असून देखील जर ते खातं बँकांनी केवायसी साठी होल्ड केलं असेल तर त्या खात्याची बाहेर कुठेच बॅलन्स सुद्धा दिसत नाही. दुसरीकडं वेगवेगळ्या कारणांसाठी, प्रयोजनासाठी एका एका महिलेची 10पेक्षा 15पेक्षा अधिक बँकेमध्ये खाती आहेत. अनेक महिलांना हेच माहीत नाही की आपलं नेमकं कुठल्या बँकेत खातं आहे. कधी रोजगार हमीसाठी तर कुठं श्रम कार्ड तर कुठं ration subsidy, gas subsidy, micro finance इत्यादी कारणांसाठी महिलांची अनेक खाती आहेत. 2016मध्ये गॅस सबसिडीचा 190 कोटी रुपयांचा घोटाळा उघड झाल्यानंतर रिझर्व्ह बँकेनं एअरटेल पेमेंट बँकेवर बंदी आणली होती. त्यानंतर आता एअरटेल, जिओ, फिनो, इंडियन पोस्ट इत्यादी यासह या पेमेंट वर्गवारीतील बँका आहेत. तर दुसरीकडे खाजगी क्षेत्रातील अनेक बँका सुद्धा आदर्श संलग्न आहेत. मग सरकारनं आपली खाती तपासायला सांगण्याऐवजी नेमकं हे पैसे कुठे गेले त्या बँकेचं निदान नाव देणं तरी आवश्यक असतं. रोजगार हमी योजनेअंतर्गत सुद्धा असंच अनेकांचे पैसे मिळत नाहीत. लोक चकरा मारतात, कंटाळतात आणि शेवटी सोडून देतात. एकट्या जनधन खात्यालाच 12,000 कोटीपेक्षा अधिक रुपये पडून आहेत. ही माहिती खुद्द केंद्रीय अर्थमंत्र्यांनीच दिली आहे. तर दुसरीकडे विविध चार्जेसच्या नावाखाली बँकांनी कोट्यवधी रुपयांचा गंडा घातला. मयत व्यक्तीच्या खात्यावरील 45,000 कोटीपेक्षा अधिक रुपये सरकारकडे म्हणजेच या सरकारी आणि खाजगी बँकेकडे बुडीत आहेत. खात्यातील पैसे कुठे गेले या सांगण्यासाठी सरकारनं स्वतंत्र मदत कक्ष उभारावा अशी मागणी संभाजी ब्रिगेड.